श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. आला महाराजा. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि आपण आलेलो आहे डोनीमध्ये. डोनीच्या बाहेर आमचं आज तिखट जेवण आहे. तिखट जेवणाची सगळी तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आता मी दाखवतो, तिखट जेवणाची तयारी चालू आहे. तिथे जेवण बनवत आहेत आणि मानाचा कोंबडा आहे तो देऊन झालेला आहे. आणि आपण इथे दगड आहे, पडायला म्हणून मी खाली बघतोय, कारण सर्वीकडे दगडीत दगडी आहे. बघू शकता तुम्ही, बघा दगडीत दगडी आहे पडायला. आणि तिथे बघू शकता जेवण चालू आहे. बघा तिखट जेवणाची तयारी. हा, तिखट जेवणाची पुरी तयारी चालू आहे. 15 किलो चिकन मागवलेलं आहे. तशी ह्या टायमाला खूप आमचे मुंबईकर भाऊ की सर्व आलेले आहे. बघू शकता तुम्ही, साफसफाई चालू आहे आणि आमचा मानाचा कोंबडा देऊन झालेला आहे. इथे दिला जातो तो मानाचा कोंबडा. तर इथे भात शिजवला जाईल, चिकन साफ केलं जात आहे आणि तो कोंबडा सोलला जाईल.
हे नको टाकू आधी, नको टाकू.
नाही ते ह्या बाकी ठेवून तिथे म्हणजे तेवढी ती लगेच ह्या होत ना पेटतील ती. काय नाही, काय नाही, नंतर पेटतील ना ते.
जतीन
थोडे बाकी.
दुसरी चूल लावलेली इथे बघू शकता.
बाबू काय करतोय, काय करतोय? बाबू चप्पल घाल ना बाबू. हे घे, घे, हे घे, हे घे. आज धुते ते काही घालून जा रे तर. हे बघ, कशाला घातलं ते?
तिखट जेवण चालू आहे आपलं, बघू शकता तुम्ही.
ग्रेव्ही वगैरे भरपूर आहे. नाही, हे जेवण उरेल.
छान झालं ना पाणी बिणी, छान झालं.
बाबू काय आलं तुला? काय बनवतात की नाही लोक? बाबू गाडीमध्ये गरम होईल.
हे बघ, तुषारचं जेवण झालं ना आता आमचं की आपण निघूया आपण थोडं.
काय कसं वाटलं चिकन? चिकन कसं आहे? आवडलं? आवडलं? मस्त आहे ना? अरे वा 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 वा. हा हा, तुला फटके देईन. बस राहून द्या आता, नका तोडू.
इथे पाठी आहे, हे बघ दिसलं?
क्या है? बंदूक है ये, बंदूक है. क्या है? बंदूक है.
जेवणाचे उचलून बघा.
त्या 25 प्लेटचा पहिले करा आणि 25 प्लेट मी आणला. हो, 25 आणल्या परत.
ए, रुपया रुपयाच्या बायकोच्या ताटात जेवण.
हा, काय झालं माहिती
वहिनी तुम्ही काय द्यायचं नाही का? रुपया बसवते काय?
अड्ड्यात
ए रुपया काय लो? ए रुपया त्याला बायकोला ताटात जेवायचं ताट नाही यार.
बोलत होतो जास्त मागूया, ते बोलले नको, 25
एक प्लेट नाही.
ए, टू व्हीलर कोण चालवतं?
ए प्लेट घऱ्या
अरे 50च्या वर आहेत ते या. काय माहिती, पहिले 25 आणि त्याच्यानं 25चा बंड्याला आणणार.
पप्पांचे.
ग्लास पण डबल आहे, 100 ग्लास आहे. रस्सा भरपूर राहिला आहे.
रसा होईल पण प्लेट नाही.
हा तो पण.
झाड आहेत ना फुलवान.
प्लेटी धुवून घ्या.
चला जे. तर पाठी बघू शकता आमचं डोनीतलं, डोनीच्या बाहेरचं, डोनीतलं नाही बोलू शकत, तिखट जेवण झालेलं आहे आणि खूप एन्जॉय आलेला आहे. चिकन, पाव, भात, कांदा, लिंबू सगळं होतं. तिखट जेवणात खूप मजा असते आणि खूप मुंबईकर आले होते आमचे भाऊ आणि खूप एन्जॉय आला. तर चला तर मग हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग श्री स्वामी समर्थ.